सध्या सोन्याचा भाव गगनाला भिडलाय. एका तोळ्यासाठी 1,30,000 रुपये मोजावे लागताय. अशातच तब्बल 23 तोळे सोने चोरीची घटना समोर आली आहे. गांधीधाम बेंगळुरू एक्सप्रेसमध्ये एक महिला प्रवास करत होती. तिच्या बॅगमध्ये सोनं होतं. प्रवास करत असतानाच तिचे 23 तोळे सोने लंपास झाले होते. तिने तक्रार दिल्यानंतर rpf grpने तपासाची चक्र वेगानं फिरवली. मिरज रेल्वे यार्ड परिसरातील cctv फुटेजच्या आधारे संशयितांचा माग काढला गेला. तांत्रिक विश्लेषण, मोबाईल लोकेशन आणि गुप्तचर माहितीच्या आधारे तपास सांगली, कोल्हापूर आणि पुढे गोवा विमानतळापर्यंत पोहोचला. संशयितांनी 30 नोव्हेंबर 2025 रोजी गोवा ते नवी दिल्ली या फ्लाईटनं प्रवास केल्याची माहिती मिळताच Pune rpf, grp Pune आणि दिल्ली गुन्हे शाखेच्या समन्वयित कारवाईतून सर्व संशयितांना नवी दिल्ली रेल्वे स्थानकात ताब्यात घेण्यात आलं. आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून चोरी गेलेले सोन्याचे दागिने जप्त करण्याचं काम सुरू आहे. Pune रेल्वे पोलीस आणि मिरज पोलीस यांच्या संयुक्त कारवाईतून टोळीतील 5 सदस्यांना अटक करण्यात आली आहे. प्रवासी सुरक्षेबाबत rpf grp पथकांची दक्षता पुन्हा एकदा सिद्ध झाली आहे.